Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपूर द्याने दरी शिवारात बिबट्याने पुन्हा एकदा आपला धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या भागात फॉरेस्ट एरिया असल्याने बिबट्याचे वारंवार हल्ले होत असतात आणि त्यामुळे शेतकरी त्रस्त होत आहेत. याच धर्तीवर 3 दिवसांपूर्वी आदिवासी महिला लक्ष्मण बारकू सोनवणे यांची एक शेळी बिबट्यानं फस्त केली. मात्र काल रात्रीच्या सुमारास 1 ते 1:30च्या दरम्यान बिबट्यानं त्यांच्या आणखी 4 शेळ्या फस्त केल्या, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी सटाणा येथील वन खात्याला तात्काळ कळवले. वन खात्याचे वनरक्षक गोयकर यांना अर्जंट पंचनामा करण्यास पाठवले. गोयकर यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन पंचनामा पूर्ण केला. ग्रामस्थांनी गोयकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून पिंजरा लावण्याची मागणी केली. त्यांनी आश्वासन दिले की येत्या 2 दिवसात पिंजरा लावला जाईल, ज्यामुळे भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता टाळता येईल. या घटनेच्या वेळी ग्रामस्थांमध्ये लक्ष्मण बारकू सोनवणे, सोनाली अण्णा सोनवणे, पंकज जिभाऊ कापडणीस, राकेश भामरे, रमेश सोनवणे, समाधान भामरे, देवेंद्र सूर्यवंशी, धोंडू सोनवणे, अण्णा सोनवणे, खंडू आहिरे, गणू बोरसे, योगेश भामरे आणि परसराम सोनवणे आदी उपस्थित होते. शेतकरी आणि ग्रामस्थांनी वन खात्याकडे मागणी केली आहे की लवकरात लवकर उपाययोजना करून बिबट्याच्या धोक्यापासून त्यांना संरक्षण दिलं जावं. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
Maharashtra Kranti News आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घेत आहोत ग्राउंड रिपोर्ट. आज या जागेवर आलेलो आहे आणि या जागेवर नामपूर दरी शिवार, नामपूर द्याने दरी शिवार आहे आणि या शिवारात काल बिबट्याने 4 बकऱ्या फस्त केलेले. त्याच्या अगोदर 3 दिवसानंतर पहिले एक बकरी फस्त केली होती. तर इथं सामाजिक कार्यकर्ते, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्रथम.
मी पंकज कापडणीस द्याने, शेतकरी. नामपूर शिवारात आमची शेती असल्याने दरी शिवार आम्हाला लगत आहे. तरी ह्या दरी शिवारात आमच्या संदर्भ एरियात हा फॉरेस्टचा जवळ एरिया असल्यामुळे इथे वर्षानुवर्षे बिबट्या सदृश्य प्राण्यांचा खूप धुमाकूळ आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या याच्या आधी पण शेळ्या फस्त केलेल्या आहेत आणि आत्ताही तो सिलसिला चालू आहे. याच्यापूर्वीसुद्धा अनेक वर्षापासून आम्ही अर्ज, पंचायतचे अर्ज सटाणा वन खात्याला दिलेले आहेत, परंतु त्याच्यासाठी खास ठोस असा उपाय केला जात नाही. एकदा माझ्या क्षेत्रात 318मध्ये आम्ही गट नंबर 318मध्ये बिबट्याला पिंजऱ्यात पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले होते, परंतु तो बिबट्या ते जवळपासच सोडतात असा सगळ्या शेतकऱ्यांचा समज आहे. त्याच्यामुळे तो परत तिथे येतो आणि परत नुकसान करतो आणि अशी नुकसान ही वेळोवेळी वारंवार चालू असते. एक एक शेळ्या जातात, त्याच्यामुळे हे गरीब लोक, अज्ञान लोक असल्यामुळे ते कुठेही तक्रार करत नाही किंवा सांगत नाही किंवा त्याचा उहापोह करत नाही. त्याच्यामुळे ते त्याच्या मिळणाऱ्या फायद्यापासून ते वंचित असतात आणि शेतकरी पण अर्ज फाटे करून करून आता आत्ताचा परवाचा जरी म्हटलं तर ते एक शेळी गेली, त्यांना अर्ज द्यायला सटाण्याला बोलत होते, त्यांच्याकडे पैसे नव्हते, त्याच्यामुळे ते जाऊ शकले नाही. त्याच्यामुळे अशा अनेक समस्यांना ते गरीब लोकांना इथं रोजगाराचा समस्या, खाण्यापिण्याच्या समस्या असल्याने आणि विशेष म्हणजे आदिवासी समाज असा असल्यामुळे, आदिवासी नेत्यांचं पण त्यांच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे इथं फार या लोकांच्या विवंचना होत आहे. त्यांच्या पूर्वजांनी इथं शेती त्यांना करायला दिलेली असल्यामुळे ते इथं राहतात. त्यांना त्यांच्या अज्ञानपणामुळे त्यांचा सातबारा त्यांच्या नावावर आहे किंवा नाही आहे हे त्यांना माहीत नसल्याने फक्त ते करून खात आहेत, त्याच्यामुळे राहत आहेत. आणि आज वन विभाग त्यांच्याकडे उतारा मागतो किंवा हे मागतो, अशा अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावं लागत आहे. आणि एक एक शेळ्या गेल्या तेव्हा ते हे ते पण परवाच्या दिवशी, आता कालच्या दिवशीच 5 बकऱ्या इथून गेल्या. 4 बकऱ्यांच्या इथे पडलेल्या होत्या, एक बकरी त्यांनी पळवली होती, पण वन अधिकारी सांगतात आम्हाला पुराव्याशिवाय आम्ही त्या पाचव्या बकरीचा पंचनामा करू शकत नाही. अशा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि या गरीब लोकांना या समस्यांपासून मुक्त कधी होणार याची आम्हाला विवंचना लागली आहे. तरी शासनाने किंवा संबंधित विभागाने या गोष्टीचा दखल घ्यावी आणि या गरिबांना न्याय द्यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.